हा इथे मंडप बांधलाय आहे गोंधळासाठी. हे बघा आमची नवरी बाई. सर्वे प्रत्येक जण एक एक काम करतोय. ही इसाचे काम जेवण करते.
ओढल का?
इथे सर्वजण कडकण्या करताय. इथे गोंधळाचा स्वयंपाक चालू आहे. आता चला तुम्हाला मी घरातला जी लाइटिंग केलेली ती दाखवते. ही इथे लाइटिंग लावलेली आहे एंट्रन्सला. हा इथे खूप मोठा असं खूप मोठी जागा इथे, म्हणून इथे खूप मोठं मंडप पण बांधलेलं आहे. इथे पाण्याचा टँकर सुद्धा आणलेला आहे, पाणी संपू नये म्हणून. हा पूर्ण मळा. इथे लॉन्सचं काम चालू आहे.
आपल्याला परत आंबा बघायला जायचं बरं का, दूध काढायला जायचं आंबाचं. हो, राघव दादा आणि साक्षिका दोघांना.
हे बघा, हे खुर्च्या आहे ज्या गोंधळाच्या वेळेस ह्या खुर्च्या लागतील सर्वांना बसायसाठी. खुर्च्या आणलेल्या आहे. मग ते मुलं काढून राहिले त्या खुर्च्या. त्यांचा जेवढा जीव तेवढ्या त्या खुर्च्यांचं वजन आहे, तरी जीव लावून काढताय. ही नवरी स्ट्रेटनिंग करते तिच्या केसांची.
ही नऊच आहे. काल आपण काढले काय आलेले हातात नऊच आहे. तू एकच बंडल घेतला का? डब्याची नऊच आहे, 12 नाही ते. डबल कडीची तुला 12 वाटले असेल.
अशी चांगली नाही आली
ए, अगं थांब. हो, ती ब्लाऊज पीस छोटी छोटी अजून नारळ ते बसायचे. मोठे नाही मग ते पिशवी. असं बाहेर लय दगड आहे, नाही एखाद्या पोराला सांगा, दगड खूप आहे बाहेर.
नाही तर म्हणते तर
<laughs>
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या Anuved चॅनलवर. तर आज मी नवीन ब्लॉग घेऊन येते. तर आजचा ब्लॉगचं विशेष म्हणजे आज आम्ही रानमळ्यात आलेलो आहे. रानमळ्यात यायचं कारण म्हणजे आज माझी लहानी बहीण Kanchan हिचा गोंधळाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे आम्ही मळ्यात आलेलो आहे. तर बघा आता आमची काय काय तयारी चालू आहे. तर मी तुम्हाला आमच्या नवरीला भेटवते. तर ही बघा Kanchan नवरी आमची, तिला बघून कोण म्हणणार नाही नवरी, खूपच बारीक आहे. तर Kanchanचं लग्न 5 तारखेला आहे. तर तुम्ही आमचा ब्लॉग बघत राहा आणि आम्ही काय काय मजा करतो काय काय नाही सर्व तुम्हाला आम्ही ब्लॉगद्वारे सांगू. 5 तारखेला लग्न आहे. तर आमची गोंधळाची काय तयारी चालू आहे हे मी तुम्हाला दाखवते. गोंधळ म्हणजे खरंच गोंधळ असतो. तर चला बघू. इथे सवासणींची तयारी चालू आहे, सवासणींसाठी. इथे गोंधळाच्या नैवेद्याची तयारी चालू आहे. तसेच गोंधळाबरोबर इथं पुरणाचा पण स्वयंपाक होतोय बघा तुम्ही. आणि 11 सवासणी आणि 5 मुलं जेवू घालायचे असतात. हा बघा वरती पटकन, तुम्हीच तुम्हीच नाही का कट मग.
ते देवाऱ्याचं खालची हे ना ड्रावर, त्याच्यामध्ये सुके पैसे ठेवले, त्याच्यात
इथे स्वयंपाक चालू आहे गोंधळातल्या लोकांसाठी.
आता अंधार झालेला आहे आणि सर्व पाहुणे अजून थोड्या थोड्या हे करत करत येत आहे. पूजा आता थोड्याच वेळात चालू होणार आहे आणि जे मावशीचे आणि त्यांचे पाहुणे आलेच आहे आता.
माझ्याकडे
अरे इकडं राह ना.
काय रे भाऊ? हा? सर्वांनी गोंधळाला या, गोंधळ करू नका.
तिकडे जा, तिकडे जा, ते भिंतीला उभं राह.
नवरीबाई खूप गोंधळात आहे.
आता सर्व पाहुणे आलेले आहेत आणि पूजा पण झालेली आहे. आता आम्ही ड्युट्या घेऊन निघतोय.
चटका बसला त्याला पाणी नाही. हा.
नाही हो.
हाय करा. ए गुडी मावशी, हाय कर. साचू, काय करते? हाय करा, हाय करा.
तर एकदा बाजारला जायचं ठरलं.
मला वाटलं तुमची किती तारीख धरली का काय?
खाली कर, खाली कर, सोड खाली. खाली.
खाली कर.
खाली.
सारी खाली कर, सारी खाली कर.
तुला चार वखत म्हणले तुम्ही असं करू नको म्हणून. मावशी आत्या, ए मावशी आत्या, हे काय भानगड आहे का?
हा. हा.
हे तर मला कळालंच नाही.
नाही.
लगेच नाही.
काय रे?
काय झालं का?
हे माहिती नाही.
अजिबात नाही.
हा मुंबईचा परुकार ना.
हा, मुंबईला काय बरं?
हा दोघांचा परुकार आहे.
दोघांचा.
ए, मारू नको आता, मारू नको.
ए पोरगू केले मारू नको.
मुंबईचा काकाला दिवसाने आला.
म्हणजे तिला असं वाटलं काकाला दिसना आली. मावशी आत्या, आंबुलन्स गेली, आंबुलन्स.
गाला मावशी दादा.
मावशी आत्या, अगं तुला लाडू देऊ काय लाडू? मावशी जिलाबी, तुला अर्धी क्वार्टर देऊ काय?
वा वा वा.
काही पान नको उलटी लावू.
मी दुसरं म्हणीन मग.
मग
मी आता एकनाथ महाराजांचं आहे का?
मग
कोणता
आवाज तुला वाटत ते मग.
असं म्हणू
म्हणजे
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. आता काय नकली काय
नकली नाही बाबा, चिटकेल नाही. मला तिथे ऑपरेशन करून पाहायचं होतं, लय कवर दाबून ठेवलं पण असं भाऊ.
हा असं म्हणलं केलं नर्मदा बाईला.
सांग ना केलं आपल्या नर्मदा बाईला, ड्युटीला त्याला घालीन तिला.
हा
हा, हीच नर्मदा बाई आहे. ही आपल्या भाऊच्या लय धाकात आहे बाबा, भाऊला कुठं जाऊन देत नाही.
त्याला तुला झोपून आहे.
हा नाही आहे ना माझ्या मी पण भाऊ तिचे. हा ना, सांग ना केलं आपल्या बाईनं, सांग ना केला
हा मग कविता बाईन नर्मदाला कसं हो सांगतो
तुला जर सांग ना कसं केलं सांग तुम्ही आता. नावाची नर्मदा बाई ग, आपली बाई काय म्हणती?
कविता
जशी काठेवाडी शेळी बाई, शेळी ग शेळी बाई, काठेवाडी शेळी बाई, शेळी ग शेळी बाई. बोललो ती बाई बोलली हो, आपण बोलतीच नाही कारण आपलं कामच तसं आहे.
तिकडून तुमची पिशील
ड्युटीने व्यापणार. अरे भाऊ, शेळी कुठून आणली आम्ही?
असं ना
फार तिकडे गेलो कोपर गावाकडं.
तुला दिसला.
तिकडं तिकडं इथं इथं पिवळा पिवळा
कोणती? हा,
पहिलं.
कुकळाबाई, ए कुकळाबाई,
आ.
बाईना सांगितलं म्हणा ही कुकळाबाई आहे.
हा, सांग ना केलं आपल्या कोकिळा बाईला.
कोकिळाबाईला दी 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 दी.
आलं का नाही ते बाई भाऊ? आलं का नाही? या या जे जे जे.
ए, बसून राहिली. नाही बसली तिथंच.
बसल्या. ऐ! अरे इकडे ये. हा आधी. हा, रघु भाऊ. अरे यांचं पहिलंच भांडण लय मोठे. आपल्या कुकळाबाईचे पैसे यांनी कोणाचे? अरे मग गेले बामटाड या कुकळाबाईला आठवायची गरज नाही काही. बरं जाऊन दे, काय हरकत. कोणाचं जाऊन दे, 100 100 त्यांनी गेले, आमचं काय? अरे ते जाऊ दे, मरू दे. इकडे पैसे बाई तुला सांगत 50 रुपये दिले बाई ना माया. कोणते आम्हाला काय माहित तो गावात दिली.
चालायला नाही कुठं तरी.
सांग ना केलं आपल्या कुकळाबाईला.
बाईला दी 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 दी. कोकिळाबाईला काय सांगितलं?
बाबा तुमचं मंत्र चालत नाही बाबा लवकर.
हो. पटकन
बाई बाई
माळ्याच्या माळ्यामध्ये ग.
सरके मालण्या बाई.
आमच्या ग भेंडी बाई, भेंडी ग भेंडी बाई.
कुठे इथे?
खिशात ना कवाचे पुकारायचे ना.
असं का? सांग ना केलं आपल्या
सुदर्शन भाऊन.
बर.
पहिली घेतली दिव्या.
पाय आता दिव्या ताई चला चला.
चला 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 चला.
हा?
उठवायला जाऊ चला.
कुठे आहे?
इथं गाडीत झोपेल चला.
दिव्या ताई का?
हा.
आणि पूजा.
घ्या तांब्या, घ्या तांब्या.
पूजा कुठे आहे?
ते मध्ये झोपेले.
पूजा मध्ये, पूजा मध्ये दिव्या बाया.
घ्या बाहेर, घ्या बाहेर. उसका उसका बाहेर दिव्याला आणायला जायचं दिव्याला. चला चला.
ही बाई बाई मागची गाडी. कुठे आहे?
ए पूजाताई, दिवाताई, ए! पाणी आणलंय पाणी. ते काल
काढा काढा, खोल रे लॉक खोल. उठून दिलं, उठून दिलं.
जोरदार सांगणं केलं आपल्या सुदर्शन भाऊ, सांग नको. आपलं डोकं बंद पडलं तिथे गेल्यावर. कोणला काय म्हणा, कोणला काय म्हणा. अरे येडे नाही, मी दरवाजा वाजवला की असं डोळे खूप पाहत. आणि इकडं आपलं येडं कुठे आहे का अजून?
मामा तुझं नाव देईल, तू झोपेल तुझं नाव देईल.
ते बाई म्हणतोय, येते ना मी, येते ना.
ते बोल ना मला.
आता येतो तिथंच बसलोय. अरे भाऊ, ते तिथंच बसले, ते अजून हाला ना.
उठवा उठवा.
हा?
उठवा.
ए बाई, ए बाई, इकडे ना ते पोर तुला लय हाणेल.
हा दाटू का घेऊन येऊ का?
ते पोरला जागा भरली आता. अजून एक
म्हणणं आहे, आमचा एक मामा आहे.
मामा.
मामा झोपेत होता, आता आला.
कोणते मामा?
हा इथं. हा.
मामा मामा.
मामा काय करत्या?
काय करते ते?
चार चौघात वागात्या.
हा ये भाऊचे मामा. हा ये बाई,
चहा घेऊन आलो, चहा चहा.
पैसे लागतील आता.
मामी मामी मामी.
सांगणं केलं भाऊच्या मामीला.
मामीला दीदी.
सांगणं केलं माझ्या मामीला.
मंडळाला मोठा झाला.
शरण महेंद्र तनया चरण.
राम नामाज राम नामाज राम रे माझ्या राम.
इकडं 5 मिनिटं तर घ्या.
आणि शांततेनं वाहू द्या.
5.
खरंच मला सांग, कोण्या रंगाची आहे मुरली? मला सांग, कोण्या रंगाची आहे मुरली? मला सांग, कोण्या रंगाची आहे मुरली? किती रंगाची, किती रंगाची, किती रंगाची आहे मुरली? भवानी माता की जय, सुन्नी माता की जय, नाथ महाराज की जय.
गोंधळ संपलेला आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर आजचा व्लॉग इथेच एंड होत आहे. So good bye, take care.
चला चला चलो इधर.
Tata Raghav, पलत आहे. हा, ये लवकर, बाय.
चला, बाय बाय बाय.